तर काय सांगणार, तुमची होळी कशी आहे आज?
खूप मजा करतो आहोत आम्ही. प्रेमास रंग यावे ही सन मराठीवर सध्या सुरू असलेली मालिका, आपणा सगळ्यांचं खूप प्रेम आम्हाला मिळत आहे. आमच्या मालिकेच्या शीर्षकातच रंग आहेत, त्यामुळे आज रंगपंचमीचा सण साजरा करताना खूप मजा येते. याआधी आपण जी होलिका दहन करतो, तर तोही सिक्वेन्स आम्ही शूट केला, त्यालाही खूप मजा आली. आणि एकंदर सणाचं वातावरण असलं की सेटवरती पण थोडीशी धमाल मस्ती, आमचं जे नेहमीचं शूटिंगचं रुटीन असतं त्यापेक्षा काहीतरी वेगळं घडतं, तर ती मजा सुरू आहेच. आणि त्याबरोबर मालिकेतल्या कथानकात सुद्धा खूप टर्न्स आणि ट्विस्ट या रंगपंचमीच्या सिक्वेन्समध्ये येत आहेत, त्यामुळे त्याही दृष्टीने आम्ही काम एन्जॉय करतो.
आजचा जो दिवस आहे होळीचा दिवस, त्यानिमित्त मी आता सेटवर बघितला, तुम्ही एकदम वेगळ्याच ह्याच्यामध्ये होते, म्हणजे मूडमध्ये होते.
हो.
तर तुम्हाला काय असं एक बालपणाचा काय दिवस तुम्हाला असा आठवला का त्याच्यामध्ये की बाबा ही होळी आपण खेळताना किंवा कुठे काय आपण काय गोष्टी आठवतात म्हणजे, तर तुम्ही काय सांगणार याबद्दल?
हो, हो, नक्की. नक्कीच. माझं बालपण तसं मुंबईत गेलं, तर त्याच्यामुळे होळीचा हा जो इतका खुला आनंद आहे, आपण कोल्हापुरात आहे सूर्यवंशी वाडा, त्याच्यामुळे आमच्या वाड्यातलं अंगण इतकं मोठं आहे आणि तिथे सगळीजणं एकत्र येऊन रंगपंचमी साजरी करू शकतात. म्हणजे पाण्याचे फुगे असतील, पिचकाऱ्या असतील, वेगवेगळे रंग असतील. तर मला वाटतं थोडंसं मुंबईत फ्लॅटमध्ये राहत असल्यामुळे मी हे जरा मिस केलंय लहानपणी, इतक्या मोठ्या प्रमाणात नाही साजरा करता आलेला मला हा सण. तर त्यामुळे उलट ती जी मिस केलेली मजा आहे ती आज या निमित्ताने अनुभवता येते.
समीरा मॅडम, तुम्ही कधी अशी आता होळीचा सण तर आलेला, रंगपंचमी आहे, होळी सण आहे, त्याच्यामुळे तुम्ही पोळीचा हा एक प्रकार तुम्ही कधी केलाय का?
पुरणपोळी?
हां.
हो हो हो, होळी पुरणपोळीशिवाय होऊच शकत नाही. आणि माझी आई फार अप्रतिम पुरणपोळ्या करते, तर त्याच्यामुळे माझी प्रत्येक होळी पुरणपोळीचा नैवेद्य म्हणजे दाखवून आणि खाऊनच साजरी होते. माझ्या लहानपणीपासून आईचा खूप आग्रह असायचा या बाबतीत. म्हणजे आम्ही तिला खूपदा म्हणायचो की आमचं न्यूक्लिअर कुटुंब, आम्ही चौघच जण घरामध्ये, आई वडील मी आणि भाऊ. तर आम्ही तिला सांगायचो की एवढी यातायात करून आज पुरणपोळी करायलाच पाहिजे, असं कशाला, नाही केलीस तर काय बिघडणार आहे, कारण तिची तिची धावपळ असायची. तर तिचं म्हणणं असायचं नाही, वर्षातून या एका दिवशी तरी पुरणपोळी तुम्ही खाल्लीच पाहिजे. जसं नारळी पौर्णिमेला नारळी भात, मग वर्षभर काही तो करणं होईल न होईल, तर हे मी करणारच. आणि ती शिस्त तिने अगदी आजपर्यंत पाळली आहे. आणि त्याचं मला वाटतं खूप म्हणजे आपण जे म्हणतो ना की हे संस्कार, आणि त्या आज जेव्हा माझी मुलगी हा संस्कृती आहे की माझी मुलगी पिझ्झा आणि पास्ता खाण्याच्या काळात पण पुरणपोळी आवडीने खाते आहे, याचं कारण ती घरात बनते आहे.
संस्कृती,
तर हे मला फार महत्त्वाचं वाटतं.
आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही या कॉलेजमध्ये तुम्ही असताना काय होळीचा काय प्रकार?
<laughs> कॉलेजच्या दिवसांमध्ये हो, होळी तेव्हाही म्हणजे उत्साहानेच होळी लहानपणापासून साजरी.
कारण की तेव्हा फ्रेंड सर्कल मोठे असायचे, तो ग्रुपच वेगळा असायचा पूर्वी.
<laughs> मी थोडीशी काय म्हणूया, खास करून कॉलेजमध्ये असताना जराशी शाय होते, त्यामुळे मी फार होळीमध्ये मिक्स व्हायचे नाही. एकदाच मला आठवतंय, आमच्या घराच्या खालीच एक जो ग्रुप होता की ज्या मंडळींबरोबर मी नेहमी एरवी खेळायचे वगैरे, तर त्यांनी फार प्लॅन करून मला एकदा रंगपंचमीला गाठून असं नखशिखांत रंगवलं होतं. पण ते तेव्हा एन्जॉय करण्याइतकी माझी मनोवृत्ती नव्हती. आता कदाचित मला कोणी कंपल्सरी जरी रंगवलं तर मी एन्जॉय करेन, पण तेव्हा कदाचित तसं नव्हतं, त्यामुळे मी घाबरलेच होते जरा या सगळ्या प्रकाराला. पण हा, म्हणजे तो माझ्या स्वभावाचा भाग आहे. पण मला लोकांना रंग खेळताना बघायला खूप आवडतं. मी तशी चुटकीवाली होलीवाली आहे. <laughs>
समीरा मॅडम, मला एक विचारायचं होतं, आपला एक नैसर्गिक एक प्रकार चालला आहे की कलर जेव्हा लावताय एखादा कोणाला आवडत नाही किंवा एकाला आवडतो, तर आपण बोलतो की कलर हा हर्बल असला पाहिजे, किंवा त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
नक्कीच मला वाटतं की सुरक्षित पद्धतीने आपण रंगपंचमी खेळावी. रंग सुरक्षित असायला हवेत. एक असा एक ट्रेंड असायचा की 4-4 8-8 दिवस रंग निघाले नाही पाहिजेत, म्हणजे आपण खरी रंगपंचमी खेळलो. पण मला वाटतं की आता सगळ्यांनाच माहिती आहे की आता आमच्या क्षेत्रात तर आम्हाला प्रेझेंट होणं इतकं महत्त्वाचं असतं की रंग निघाला नाही तर आम्हाला पुढचं शूटिंग करता येणंही अवघड होईल, किती मेकअप करणार.
बरोबर.
आणि एकंदरच सगळ्यांच्याच दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने आणि निसर्गाचा हा रंगपंचमीचा सण आहे. रंगपंचमी आपण का साजरी करतो? कारण ऋतू बदललेला असतो, वसंत ऋतू आलेला असतो, निसर्ग एका बाजूला रंगपंचमी साजरी करतोय, तर मला वाटतं आपणही नैसर्गिक रंगांनी खेळायला काहीच हरकत नाही.
बरोबर. आता हा एक शेवटचाच प्रश्न आहे, तुमच्या घरामध्ये असा म्हणजे कलर आवडत नाही तर अशी कुठली व्यक्ती आहे का तुमच्या म्हणजे ह्याच्यामध्ये?
<laughs> नाही नाही, माझ्या घरी सगळ्यांना रंग आवडतात आणि भरपूर रंगपंचमीचे रंग खेळावेत अशाच मनोवृत्तीची सगळीजण आहेत.
बरोबर.
मीच थोडीशी मला वाटतं जरा प्रकृतीने गंभीर असल्यामुळे थोडीशी मागे असते, पण एकदा मला वाटतं रंगपंचमीचा माहोल चढला की हे असलं काही राहत नाही, आपण सगळेच रंगात रंगून जातो. तसंच माझंही होतं.
तर आता आपल्या जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार?
नक्कीच Marathi Aapla Kattaच्या सगळ्या प्रेक्षकांना माझ्याकडून रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपण सगळे आनंदाच्या सुखाच्या रंगामध्ये रंगून जाऊया. पण रंगपंचमी आणि होळीचा सण साजरा करत असताना सुरक्षिततेचं भान ठेवूया, रंग सुरक्षित पद्धतीने खेळूया. पुन्हा एकदा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि हो, आमची मालिका प्रेमास रंग यावे सन मराठीवर पाहत रहा आणि असंच प्रेम करत रहा.
Thank you.